नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो चला तर वाट कसली बघतात, आता आपले अर्णव आणि ईश्वरी राकेशचा दोघंही मिळून सत्य बाहेर काढणार असतात. राकेश आता ईश्वरीला त्रास देण्याचा खूप प्रयत्न करतो आणि ईश्वरीच्या जवळ येण्याचा सुद्धा तो जबरदस्तीने प्रयत्न करत आहे. हे मात्र आता आपली ईश्वरी सर्व अर्णवला सांगते. अर्णवला खूप राग येतो. अर्णव आता ठरवतो की ईश्वरी जरीही मला अजूनपर्यंत मित्र मानत असली पण तरीसुद्धा माझ्या मनात फक्त आणि फक्त ईश्वरी आहे, त्यामुळे मात्र लवकरच मी ईश्वरीला आपल्या प्रेमात नक्की पाडेल. आता ईश्वरी अर्णवचं हे रूप पाहून अर्णव आपली किती काळजी घेतो. साधं आपल्या बोटाला थोडंसं लागलं तरी अर्णव त्यावर प्रेमाची फुंकर मारतो. खरंच आपण खूप मोठी चूक करतोय. अर्णव सर आपल्याला इतकं प्रेमाने जवळ घेतात, इतकं सगळं काही अगदी त्या राकेशपासून आपल्याला त्यांनी वाचवलं. त्यांच्या जीवनामध्ये जो काही आनंद होता तो सगळं काही आनंद त्यांनी मात्र त्या आनंदाचा विचार केला नाही. अर्णव सरांनी जर ठरवले असते तर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना खरंच खूप छान एक बायको मिळाली असती, पण तरीसुद्धा त्यांनी आपला विचार केला. परंतु आपण काय करतो, आपण अर्णव सरांना खुश का ठेवू शकत नाही? आपण त्यांना खुश ठेवायला हवे. आपलं काहीतरी चुकत आहे. आपण अर्णव सरांना प्रेमाचा प्रपोज खरंच करायला हवे, असे मात्र प्रत्येक गोष्टीचा विचार ती करत असते. आणि आता आपल्या गणूबाप्पाला रूममध्ये आल्यानंतर हात जोडते. गणूबाप्पा, अरे खरंच तू माझ्या नशिबात म्हणजे माझं खरंच खूप छान केलंस. त्या राकेशच्या तावडीतून अर्णव सरांनी मला वाचवले. खरंच मात्र मी नाही विसरू शकत. अर्णव सरांचं हे जे काही माझ्याबद्दलचं प्रेम आहे ते कसं मी विसरू, कारण अर्णव सरांनी माझ्यासाठी इतकं काही केले तरीसुद्धा मी अर्णव सरांना आपलं का मानत नसेल, परंतु माझं मन मात्र अर्णव सरांना आपले मानते. मग मी काय करू? नक्की अर्णव सरांना प्रेमाचं प्रपोज करून त्यांना खुश करू का? परंतु अर्णव सरांच्या मनात माझ्याविषयी प्रेम असेल का? आत्तापर्यंत त्यांनी तर मला बोलून दाखवले नाही गणूबाप्पा. मग तू सांग, माझ्या मनात आता अर्णव सरांविषयी प्रेम तर माझं मन मला सांगते, परंतु अर्णव सरांच्या मनात नक्की काय आहे हे मला माहिती करून घ्यावे लागेल. आणि त्याच वेळेस आता अर्णव हे सर्व ऐकतो. आता ऐकल्यानंतर अर्णवला तर खूप असे हसू येते. अर्णव म्हणतो की खरंच आता ईश्वरी आपल्या प्रेमाची वाट पाहत आहे, आपण तिला लवकरच प्रपोज करावं असे तिला वाटत आहे. त्यामुळे मात्र आता खरंच आपल्याला लक्ष द्यायला हवे आणि लवकरच ईश्वरीसाठी काहीतरी आपल्याला सरप्राईज प्लॅनिंग करावे लागेल. कारण आत्तापर्यंत ईश्वरी जेव्हा या घरात आली तेव्हापासून फक्त राकेश तिला त्रास देतो.
ईश्वरीला जर राकेशपासून काही दिवस जर लांब न्यायचे असेल आणि तिकडे आपल्या प्रेमाचं प्रपोज ईश्वरीला करायचे असेल तर मात्र आपण राकेशला या घरातून लांब हकलण्याचा प्रयत्न करतोय. परंतु आता मात्र मला एक असं वाटतं की आपण ईश्वरीला घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला जायला हवे, कारण ईश्वरीला थोडासा एकांत मिळणं खूप गरजेचं आहे. गेल्या कित्येक दिवसापासून जसे तिच्या बाबांचा अपघात झाला तेव्हापासून मात्र ईश्वरी सारखी टेन्शनमध्ये आहे आणि आता मात्र ईश्वरी टेन्शनमध्ये आहे तरीसुद्धा मात्र तिला सुख मिळायला हवे आणि तिला चेहऱ्यावरचा तिचा आनंद आणणे हे मात्र आता आपल्या हातात आहे. आपण मात्र आता काही झाले तरी ईश्वरीच्या चेहऱ्यावरचा तो आनंद परत आपण मिळवून द्यायचा, तो आपला हक्क आहे. म्हणून आता तो ईश्वरीला घेऊन बाहेर कुठेतरी जायचं ठरवतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर, अहो तुम्ही कसला विचार करतात? तेव्हा आता अर्णव सरांनी असं म्हटल्यानंतर अर्णव खूप लाजतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी, अगं आपले लग्न होऊन आता बरेच दिवस झाले, आता घरात आपल्याला काही एकांत मिळालेलं नाही, त्यामुळे मला असं वाटतं की त्या राकेशला पाठवण्याच्या ऐवजी आपण दोघांनीच कुठेतरी बाहेर फिरायला जावे. मला खूप इच्छा आहे, कारण आपल्या दोघांनासुद्धा एकांतात वेळ मिळायला हवा, कारण मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, परंतु जर आपण कुठे बाहेर फिरायला गेलो तर अंजली ताईंची काळजी कोण घेईल? तेव्हा आता म्हणजे अर्णव म्हणतो की हे बघ ईशू, मिस इंदोर, तू काही आता ताईची काळजी करू नको, कारण ताईची काळजी घेण्यासाठी मामा आहे आणि हे बघ मामीसुद्धा आहेत. आता मामीही जरी कितीही रागवत असली परंतु ती ताईची काळजी नक्की घेईन आणि मामाचं 24 तास आता ताईकडे लक्ष असेल, कारण मामाला राकेशबद्दल पूर्ण माहिती आहे, तो राकेश कसा आहे, तो काय काय करतो. आतापर्यंत ईश्वरी मामानेच मला खूप मदत केलेली आहे आणि मामाने इतकी मला मदत केलेली आहे की त्या राकेशचं खरं रूप आता मामासमोर सुद्धा आलेले आहे आणि तुला आणि मला एकत्र आणण्यासाठी मामाचं खूप काही प्रयत्न आहेत. ईश्वरी म्हणते की अर्णव सर खरंच मला माहिती नव्हते, मामा खरंच खूप छान आहेत. आता मात्र त्यांच्यावर आपण एकट्यावर अशी जबाबदारी ताईची सोपवू शकतो का? आणि जर त्या नराधमाने ताईला काही केले तर मात्र तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ, तू ताईची काळजी खरंच करू नको, ताई सेफ्टी असेल. परंतु ईश्वरी मला अगदी तुला बाहेर कुठेतरी घेऊन जायचं आहे, कित्येक दिवस झाले, आता नवरा ह्या नात्याने मला तुला काहीतरी गिफ्ट द्यायला हवे. एकतर दिवाळीची शॉपिंग आपल्याला करायची आहे आणि त्यात म्हणजे अगं बाहेर कुठे आपण जेवायलासुद्धा गेलो नाही. जेव्हापासून तू या घरात आली तेव्हापासून तुझ्या हातचं जेवण अगदी मला खूप छान वाटतं, परंतु मला असं वाटतं की आजसुद्धा तुला एकांत मिळायला हवा आणि थोडासा आरामसुद्धा. मग आता आपण चल कुठेतरी बाहेर जाऊयात.
ईश्वरी म्हणते की ठीक आहे अर्णव सर, आपण बाहेर जाऊयात. त्यानंतर मात्र आता ईश्वरी आणि अर्णव हे बाहेर जाण्याचं अगदी म्हणतात, तर अंजलीला खूप असा आनंद होतो. अंजली म्हणते की ठीक आहे, अरे अर्णव तू एक काम कर, तू ईश्वरीला 2-3 दिवसासाठी कुठेतरी बाहेर घेऊन जा. ईश्वरी म्हणते की अंजली ताई 2-3 दिवसासाठी नाही हो, परंतु आता ईश्वरी आणि अर्णव हे बाहेर अगदी हॉटेलला जाण्याचे सरप्राईज प्लॅनिंग करतात. ईश्वरी तयार होते. ईश्वरीच्या मनामध्ये आता खूप छान वाटत असतं, कारण तिचंही अर्णववर प्रेम असते, परंतु तिने ते अजूनपर्यंत स्वीकारलेलं नाही. आता अर्णवच्या प्रत्येक एका गुणामुळे आणि ईश्वरीवर करणाऱ्या प्रेमामुळे मात्र आता ईश्वरी नमतं घेऊन मात्र अर्णवला लवकरच प्रेमाचं प्रपोज करणार असते आणि त्याचं प्रपोजलसुद्धा स्वीकारणार असते, कारण अर्णवच आपल्यासाठी योग्य आहे, अर्णवनेच आपल्यासाठी इतकं काही केलेलं आहे हे ईश्वरीला कळून चुकलेलं असतं. आणि तो राकेश किती त्याने फसवले, मग त्या राकेशचं खरं रूप मात्र आता सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी अर्णव सरांची साथ आपल्याला हवी आहे, कारण अर्णव सरांचं मन आपल्याविषयी खूप काही आहे. तेव्हा आता बाहेर आल्यानंतर अर्णव ईश्वरीला खूप छान असे गिफ्ट देतो. अगदी फुलांचा जो काही हा बुके आहे तर तो गुलाबाचं फुल देऊन ईश्वरीचं अगदी स्वागत करतो. कॅन्डल वगैरे लावून आता तेथे छान असे टेबल बुक त्याने केलेला असतो. त्यानंतर मात्र तो ईश्वरीला घेऊन आता एका ठिकाणी गेलेला असतो, तर तेथे तो ईश्वरीसाठी खास म्हणजे साडीचं सरप्राईज घेतो आणि मस्त असं जे काही मंगळसूत्र आहे तर ते सुद्धा आता अर्णवने छान असं बनवलेलं असतं. ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांच्या प्रेमाच्या अक्षराचं हे मंगळसूत्र अर्णवने तिच्यासाठी छान असं ठेवलेलं असतं. तेव्हा आता ईश्वरी अर्णवबरोबर बाहेर खूप छान असते, परंतु इकडे राकेशचा खूप जळफळाट होतो. राकेशला असं वाटतं की ईश्वरी त्या अर्णवबरोबर बाहेर फिरायला गेलीच कशी, आता मात्र आपल्याला काहीतरी करावंच लागेल. म्हणून तो आता पुन्हा जे अर्णवने त्याला धमकावलेलं असतं, कारण आज सकाळी त्याने जो प्रयत्न केलेला असतो की ईश्वरीला चहामध्ये आता गुंगीचं औषध देण्यासाठी त्याने जो डाव आखलेला असतो तो अर्णवने उधळून लावलेला असतो आणि तेव्हाच राकेशला धमकावलेलं असतं, जर या घरामध्ये तू ईश्वरीबरोबर काहीही कटकारस्थान करण्याचा प्रयत्न केलास तर मात्र तुझी लवकरच हकालपट्टी या घरातून होईलच. आता अर्णव आपल्याला सारख्या धमक्या देत आहे, नक्की त्याच्या मनात काहीतरी असेल, परंतु आता त्या मिस इंदोरला मी त्याचं काही होऊन देणार नाही. म्हणून तो आता अर्णव आणि ईश्वरीचा पाठलाग करत तेथे मागे आलेला असतो. आता त्याला भीतीसुद्धा वाटत असते की जर अर्णवने आपल्याला पाहिले तर मात्र अवघड होईल. म्हणून तो आता अगदी चोर पावलांनी तिकडे जेथे ईश्वरी आणि अर्णव आलेले आहे तर तेथे येतो. आता मात्र ईश्वरी आणि अर्णव हे दोघे अगदी तेथे हॉटेलमध्ये आलेले असतात. परंतु आता राकेश अर्णवला पुन्हा तेथे मारण्याचा प्रयत्न करतो. आता ईश्वरी आणि अर्णव दोघेही तेथे असतात, परंतु हा राकेश अर्णवला तेथेही मारण्याचा प्रयत्न करायला आलेला असतो. परंतु त्या अगोदर अर्णवने राकेशची चांगली धुलाई केलेली असते आणि आता ईश्वरीने सुद्धा राकेशला चांगलंच अगदी सुनावलेलं असतं. आता अर्णव इतकी त्या राकेशची धुलाई करतो, त्याला सोडतसुद्धा नाही. परंतु आता ईश्वरीसुद्धा म्हणत असते की खरंच आता ह्या नराधमाला सोडायचं नाही. हे जरी अंजलीताईचे मिस्टर असले तरी ते आपले गुन्हेगार आहेत, त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा तर मिळायला हवी. आता अंजलीताईची यात काही चूक नाही, परंतु आता हा नराधम खरंच एक राक्षसी आहे आणि तो कायम मला त्रास देण्याचा प्रयत्न करेल. हा माणूस कधीही सुधारणार नाही, त्यामुळे याला पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवे. आता ईश्वरी खूप भडकलेली असते. त्यानंतर आता ईश्वरी सनसन राकेशच्या कानामागे देते आणि आता अर्णवकडे नजर वाकडी जरी करून बघितलं आणि अर्णव सरांच्या केसाला जरी काही धक्काला तू लावला आणि परत जर त्यांना मारण्याचा प्रयत्न केला तर मात्र माझ्या इतकं वाईट कोणी नसेल, कारण ते माझे नवरा आहेत. आता मी त्यांची बायको आहे. अर्णव राजेशिर्के माझे म्हणजे पती आहेत आणि मी ईश्वरी अर्णव राजेशिर्के. म्हणजे आता जर परत तू आमच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याचा प्रयत्न केलास तर मात्र आणि त्या घरामध्ये परत यायचं नाही, त्या घरामध्ये तुझं आता कोणीच नाही. एक ना एक दिवस अंजली ताईला आम्ही हे सत्य सांगणार आहे, परंतु तोपर्यंत मात्र मी तुला सोडणार नाही. तर आता राजेश तो राकेश म्हणत असतो की अगं तुला तर मी नाही सोडणार. अगं त्या शलाकाची जशी मी अवस्था केली तशी मी तुझी अवस्था करेल. तेव्हा आता ईश्वरीला आणखीन चीड येते, म्हणजे शलाका ताईला मारणारा व्यक्तीसुद्धा तूच आहे. अरे शलाकाताईंना कित्येक दिवस झाले आम्ही शोधतो, परंतु शलाकाताईंचा काही पत्ता नाही. तर आता राकेश म्हणून जातो की त्या शलाकाचा सुद्धा मी अगदी बंदोबस्त केला, तिला मारून टाकले. आता ईश्वरीला आणखीन चिड येते आणि अर्णवला सुद्धा खूप आणखीन चिड येते. अर्णव खूप चिडलेला असतो. अर्णव म्हणतो की आता याला नाही सोडायचं, कारण कित्येक बायकांना याने फसवलेलं आहे. आणि त्याच वेळेस मात्र आता ईश्वरी आणि अर्णव तेथून लगेच निघतात. आता अर्णवने ईश्वरीच्या हाताचा किस वगैरे घेतलेला असतो आणि तो राकेशने पाहिलेला असतो, म्हणून त्याचा जळफाट झालेला असतो. तर आता दोघांनी एकमेकांना प्रपोज केलेलं असतं, म्हणून दोघंही आता एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन तेथून निघून येतात. त्यानंतर मात्र ईश्वरी आपल्या बाबांना भेटायला येताना बाबांच्या घरी आलेली असते. आता अर्णव सरांबरोबर ईश्वरी इतकं छान वागत आहे हे बघून सुप्रियाला आणि नम्रताला आणि संजयला खूप छान वाटतं. आता ते इतके खुश होतो, परंतु आता मात्र आत्याचा चेहरा जरा पडलेला असतो. आत्या आता राकेशवर खुश असते, कारण ईश्वरीचा नवरा राकेश असायला हवं असं आत्याचं स्वप्न असतं. तेव्हा आता आत्या जरा अर्णवला अगदी रागाने बोलायला जाते. तेव्हा आता ईश्वरी आत्याला म्हणते की आत्या, तू अर्णव सरांवर नाही रागू शकत, कारण अर्णव सरांनी या घरासाठी आणि माझ्यासाठी जे काही केलेलं आहे त्याचे उपकार आपण कधीही फेडू शकणार नाही. त्यामुळे त्या राकेशचा जर खरा चेहरा तुला ओळखायचा असेल तर आत्या मी तुला सगळं सत्य सांगायला तयार आहे, कारण अर्णव सरांशी माझं लग्न झालं हे माझं मी नशीब समजते. जर त्या राकेशशी माझं लग्न झालं असतं तर माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं असतं. कारण तुला माहिती आहे का ते राकेश कोण आहे? ते राकेश अंजलीताईंचे मिस्टर आहे आणि शलाकाताईंचा खून करणारा माणूससुद्धा हा जो कोणी असेल ना तो हा राकेश आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. आता त्याचवेळी संजय खडकनी उठून बोलतो, हो ईश्वरी, अगं तो राकेश चांगला व्यक्ती नाही, त्यानेच माझा अपघात घडवला होता. आता जेव्हा संजय हे बोलतो तेव्हा मात्र आता आत्याचे, सुप्रियाचे आणि नम्रताचे सगळ्यांच्या डोळ्यात एक खूप मोठा प्रकाश पडतो, धक्का बसतो त्यांना. आता मात्र आत्याचे डोळे हे खडकन उघडतात आणि आत्या लगेच आता अगदी रडायला लागते, ईश्वरीची माफी मागते आणि ईश्वरीला म्हणते की खरंच मला माफ कर. अर्णवची सुद्धा माफी मागते. आता मात्र सत्याचा उलगडा शेवटी झालेला असतो. तेव्हा आता मित्रांनो असेच नवनवीन आता जे काही व्हिडिओ आहे तर ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर काही चुकलं असेल तर नक्की माफ करत राहा. धन्यवाद.